कार्यक्रमाला उपस्थित जाधव मॅडम, तालुका कृषी अधिकारी सांगोला, पाटील मॅडम, मंडळ कृषी अधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित Rakshale sir, Jadhav sir, Vyavahare sir आणि सर्व कृषी शेतकरी बांधव. लक्ष्मीनगर भागामध्ये मी अगोदर पण एक दोनदा येऊन गेलेलो आहे इकडे. एकदम सधन भाग, चांगलं उत्पन्न काढणारे शेतकरी बांधव इथं आहेत. या हंगामामध्ये यावर्षी जर आपण पाहिलं तर वेळोवेळी चांगला पाऊस झालेला आहे. इथं पिकं जर पाहिली तर मका पण आहे, नंतर बाजरी दिसली काही शेतांमध्ये. इकडं तूर नाही आहे वाटतं, तूर पण आहे का?
कमी आहे थोडी. कमी आहे.
बरं बरं, तूर आहे. मका चांगला दिसला मला, मकाचं पण एरिया क्षेत्र चांगलं आहे, बाजरीचं चांगलं आहे. तर बाजरी जर आपण पाहिलं, आता काढणीला आली बाजरी, काहींची काढली गेली, काही शेतकरी बांधवांची, काही आता काढणीला आहे. तरीसुद्धा मग बाजरी पिकाच्या बाबतीत जर सांगायचं झालं मित्रांनो, तर आपण वर्षानुवर्षे बाजरी पीक घेतोय, परंतु बाजरी पीक घेत असताना थोडे दोन चार गोष्टी जर आपण काळजीपूर्वक लक्ष दिल्या तर नक्कीच आपलं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न आपण वाढवू शकतो. त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पेरणीचा काळ. बाजरी पीक तुम्हाला माहिती आहे कमी दिवसाचं आहे, 2.5 महिन्याचं पीक आहे. साधारणतः 80-85 दिवसापर्यंत येऊन जातं ते. 3 महिन्याच्या आत काढणी होऊन जाते. म्हणजे रब्बी हंगामासाठी आपल्याला परत क्षेत्र मोकळं होऊन जातं आणि रब्बी हंगामसुद्धा आपल्याला घेता येतो. त्यामुळे अतिशय कमी वेळेमध्ये आणि जमीनसुद्धा खूप भारी लागत नाही त्याला, हलक्या जमिनीवर येणारं पीक आहे. फक्त त्याला जर नियोजन व्यवस्थित केलं तर कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न देऊन जाणारं हे आपलं बाजरी पीक आहे. तर बाजरी पिकाच्या बाबतीत वेगवेगळ्या ज्या व्हरायटी आहेत, काही हायब्रिड्स आहेत, काही सरळ वाण आहेत. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठानं वेगवेगळे वाण विकसित केलेले आहेत. त्यामध्ये धनलक्ष्मी, फुले धनलक्ष्मी आहे, नंतर श्रद्धा सबुरी हे वाण तर माहितीच आहे, खूप वर्षांपासून फेमस आहेत. आजसुद्धा त्यांचा चांगला पेरा महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला दिसून येतो. तर अशा धनलक्ष्मी, महालक्ष्मी या ज्या जाती आहेत यांचा जर पेरा आपण केला तर उत्पन्न चांगलं वाढतंय. जुन्या व्हरायटी वापरण्यापेक्षा नवनवीन जर व्हरायटी वापरल्या, कारण कुठलंही शासन केव्हा नवीन जातींना मान्यता देतं, जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतावर ज्या प्रचलित जाती आहेत त्याच्यापेक्षा जर 15-20% उत्पन्न जास्त देणारे वाहन असतील तरच शासन हे नवीन वाहन किंवा नवीन जात म्हणून त्या पिकातल्या त्या जातीला मान्यता देत असतं.
त्यामुळे कधीही पेरणी करत असताना चांगले नवीन वाण जर पेरणी केलं तर तुम्ही पेरण्यापासून काढणीपर्यंत तेवढेच कष्ट घेणार आहे. पण फक्त जर व्हरायटी जरी बदलली, चांगल्या व्हरायटी जर लावली तर तुमचं उत्पन्न एक 15-20% वाढू शकतं. त्यामुळे चांगलं उत्पन्न देणारे वाणच आपण लावा. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर पेरणी करत असताना साधारणतः हेक्टरी 3 ते 4 किलो बियाणं लागतं. आपण किती पेरतो? किती अंतरावर पेरले तुम्ही?
एकरी किती बी सोडता बाजरीला?
3 किलो. बाजरी पेरणी कशी केली?
3 किलो.
एकरी? एकरी आहे ना? हां बरोबर, एकरी 1.5 किलो आहे. आणि कशानं कशी किती अंतरावर पेरली?
ते ट्रॅक्टर म्हणजे अंदाज नाही कसं पडत कसं पडत.
हा, पण तरी दोन लाईनीतलं अंतर 1 फूट आहे का 1.5 फूट कसं?
किती अंतरावर?
नाही नाही, एवढं नाही, 14 इंच.
14 इंच आहे, म्हणजे 1 फूट पण नाही 1.5 फूट पण नाही, मधलंच आहे.
मधलं.
म्हणजे कोळपणी करता येते.
हो हो.
1 फुटाचं कोळपं जर टाकलं मध्ये तर कोळपणी सुद्धा व्यवस्थित करता येते.
कोळपणी होती.
बरोबर. तर अशा पद्धतीनं जर करत राहिलं तर नक्कीच आपलं उत्पन्न चांगलं येतं. त्याच्यात जर तुम्ही कोळपणी करत असाल तर तुमचा निंदणीचा खर्च जर योग्य वेळी कोळपणी केली, एक 15-20 दिवसाचं पीक झालं आणि जर कोळपणी केली तर चांगलं पीक आपलं निंदणीचा खर्च आपला वाचत असतो. त्याचप्रमाणे जर पेरणी केल्यानंतर लगेचच आपण जर तणनाशकाचा फवारा घेतला तर तणांचा चांगला बंदोबस्त होऊन जातो. एक लक्षात ठेवायचं, पेरणी ही खूप खोलवर करू नका. जर हरभऱ्यासारखं पीक असेल त्याला फार अर्धा फूट जरी खाली गेलं तरीसुद्धा तो निघून येते, त्याच्यात तेवढा जोम असतो. पण बाजरी एकदम बारीक त्याचं बियाणं असतं, त्यामुळे त्याला एक 5 इंचसुद्धा जास्त खोल पेरली तर त्याला जर्मिनेशनला प्रॉब्लेम येतो आणि उगवण क्षमता कमी होते. त्यामुळे बाजरीसारखं पीक पेरत असताना वरच्यावर जर पेरलं तर चांगलं राहतं. बाजरीला खूप भारी जमीन लागत नाही. खूप भारी जमीन ही मकासारख्या पिकासाठी किंवा ज्वारीसारख्या पिकांसाठी गरजेची असते, पण बाजरीसारख्या पिकं एकदम हलक्या जमिनीवर सुद्धा येत असतात. त्याच्यात जर आंतरपीक घ्यायचं म्हटलं तर तुम्ही मटकीसारखे पिकं जर घेतली आंतरपिकं तर जास्तीचा फायदा आपल्याला होत असतो. त्यामुळे आंतरपीकसुद्धा बाजरीत घ्यायचं असतं. किंवा तुरीमध्ये सुद्धा बाजरी जर लावली, कारण तूर हे जास्त दिवसाचं पीक आहे, 5.5-6 महिन्यात तूर पीक येतं. मग मधल्या काळामध्ये सुरुवातीला तूर तर हळूवार वाढते, मग अशा वेळेस जर बाजरीसारखं कमी कालावधीत येणारं पीक जर घेतलं तर तूर जेव्हा खरी वाढ तुरीची 50-60 दिवसानंतर व्हायला लागते आणि आपलं बाजरीचं पीक 70-80 दिवसात निघून जातं, म्हणजे जास्तीचा फायदा आपल्याला त्याच्यात सुद्धा होत असतो. त्यामुळे तुरीमध्ये सुद्धा आंतरपीक म्हणून बाजरी पीक लावायला पाहिजे. बाजरीमध्ये 2-3 रोग एक अडचणीचे राहतात. एक आरगाट नावाचा रोग आहे, नंतर केवडा आहे, हे जे आहेत गोसावीसारखे रोग आहेत, याच्यासाठी जर बीज प्रक्रिया जर केली तरी हे रोग येत नाही.
वर्षानुवर्ष एकच पीक न घेता पिकांची फेरपालट जर करत राहिले तर आपल्या जमिनी पण चांगल्या राहतात, सुदृढ राहतात, जमिनीचा पोत सुधारतो. कडधान्यवर्गीय पिकांशी याची आलटपालट जर केली आपण दरवर्षी, जर पिकं वेगवेगळी एकाच शेतात एकच पीक कंटिन्यू न लावता वेगवेगळे पिकं दरवर्षी जर लावत राहिले तर जमिनीचा पोत हा टिकून राहतो आणि उत्पन्नसुद्धा आपलं वाढत राहतं. त्याचप्रमाणे ज्या किडी रोग त्या पिकावरच्या राहतात ते जर आपण दुसरं पीक त्या जागेवर एखादा पुढच्या वेळेस लावलं तर त्या कीड रोगसुद्धा कंट्रोलमध्ये राहतात आणि अशा प्रकारे आपला फवारणीवरचा सुद्धा खर्च वाचत असतो. त्यामुळे जे मका हे बाजरी पीक आहे, हे बाजरी पिकाला हे जे मी रोग सांगितले, आरगाट म्हणा किंवा केवडा म्हणा किंवा गोसावी म्हणा, यांना जर बीज प्रक्रिया केली तर हे रोग येण्याचे चान्सेस कमी होऊन जातात, आपोआपच कमी होतात. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आरगाट न येण्यासाठी साधारणतः एक 20% मिठाच्या पाण्यात जर आपण त्याचं बीज प्रक्रिया केली, म्हणजे पेरणी करायच्या अगोदर एक 2 किलो मीठ 10 लिटर पाण्यात टाकून जर आपण ते बियाणं त्याच्यात टाकलं तर काही हलकं बियाणं जे बुरशीयुक्त बियाणं असतं ते वरती तरंगतं, तेवढं बियाणं काढून फेकून दिलं आणि मग ते खालचं जे चांगलं जोमदार वाढणारं जे चांगलं बीज असतं ते बियाणं काढून त्याला चांगलं दोनदा धुवून घ्यायचं पाण्यानं, साध्या पाण्यानं नंतर धुवून घ्यायचं आणि मग व्यवस्थित वाळवल्यानंतर जर पेरणी केली तर आरगाट नावाचा रोग आपल्या बाजरी पिकावर येत नाही. या 2-3 जर काळजी घेतली आहे, त्याचप्रमाणे बुरशीनाशकाची जर बीज प्रक्रिया केली तर हे दुसरे जे बुरशीजन्य रोग आहेत त्याच्यापासून सुद्धा आपण आपल्या पिकाचा बचाव करू शकतो. त्याचप्रमाणे ॲझोटोबॅक्टर सारखे जे जीवाणू संवर्धन आहेत, ॲझोटोबॅक्टर म्हणा किंवा ॲझोस्पायरिलम, याच्यापैकी कुठलंही एक जीवाणू संवर्धनानं जर पेरणीच्या एक अर्धा तास अगोदर याची जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला नत्रयुक्त खतांचा मात्रासुद्धा कमी होते. नत्र जे हवेतलं नत्र आहे ते हवेतलं नत्र शोषून हे ॲझोटोबॅक्टर म्हणा किंवा ॲझोस्पायरिलम हे तृणधान्यवर्गीय मकासारख्या मका पीक म्हणा किंवा बाजरी असो किंवा ज्वारी असो, या पिकांना हे तृणधान्यवर्गीय पिकांना ॲझोटोबॅक्टर किंवा ॲझोस्पायरिलम हे नत्रयुक्त जे जीवाणू आहेत यांची जर बीज प्रक्रिया आपण केली तर यांच्या आपल्या नत्रचा जो डोस आहे तो कमी होतो आणि नत्र जे हवेतलं नत्र आहे ते शोषून घेण्यात आणि आपल्या पिकांना ते उपलब्ध करून देण्यामध्ये या ॲझोटोबॅक्टर ॲझोस्पायरिलियमचा खूप मोठा फायदा होतो. त्याचप्रमाणे पोटॅश आणि जे स्फुरद आहे याचाही जर आपण विचार केला तर यांची सुद्धा बीज प्रक्रिया जर PSB आणि KSB हे जीवाणू संवर्धन आहेत यांच्यानं जर बीज प्रक्रिया केली तर जमिनीमध्ये आपल्या मोठ्या प्रमाणावर पोटॅश उपलब्ध आहे. पोटॅशचे आपण रेट पाहिले तर 50-60 किलोची बॅग कितीला मिळते?
कितीला आहे पोटॅशची बॅग? भरपूर महाग आहे. युरियाची कितीला आहे?
300.
300. मग युरियासारखे जर खतं आपण जास्तीचे वापरत असू तर त्याचा सुद्धा आपण कंट्रोल करायला पाहिजे. खूप जास्त आपण नुसतं मनाचं समाधान म्हणून युरिया नका टाकू. एक शेतकरी बाजूचा शेतकरी एक गोणी टाकतोय म्हणून मी 1.5 गोणी टाकायला पाहिजे, याच्यानं काही होत नाही. उत्पादन खर्च मात्र तुमचा वाढतो. आपल्याला उत्पादन खर्च कमी करायचा आहे आणि उत्पन्न वाढवायचं आहे. शेतकरी बांधवांनी हे लक्षात ठेवायचं आहे. जर गरज असेल तर नक्कीच आपण खतं तर देणार आहोत, पण गरज आहे का आपल्या जमिनींमध्ये पिकांचा जे पीक आपण घेणार आहोत त्या पिकांना आवश्यक घटक असलेले किती अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये आहे हे जर पाहायचं असेल तर माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण लक्ष देत नाही, पण माती परीक्षण इतका महत्त्वाचा मुद्दा आहे, जेणेकरून आपल्या जमिनी एकदा जर तुम्ही माती परीक्षण केलं एखादं पीक घ्यायच्या अगोदर तर त्या पिकाला किती लागतं, किती अन्नद्रव्य लागतं, किती नत्र, स्फुरद, पालाश किंवा मायक्रोन्युट्रिएंट किती लागतात हे शिफारस केलेले आहे. विविध कृषी विद्यापीठांनी शिफारस केलेले आहे त्या त्या पिकांसाठी. मग ते देताना असताना जर आपल्या जमिनीत काय आहे ते पण पाहायला पाहिजे. जमिनीत जर तो भाग उपलब्ध असेल, ते अन्नद्रव्य उपलब्ध असेल तर जास्तीचं देऊन परत उत्पादन खर्च कुठं वाढवताय? जर नसलं तर अवश्य वाढवून द्या, पण जर असेल तर जो शिफारसीत डोस आहे त्याच्याहून कमी करावा लागतो. म्हणजे आपलं हे ताळमेळ बसवण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं आहे. माती परीक्षण जर केलं तर हे घटक कळतात आपल्याला, आणि हे घटक जर कळाले, नत्र काय, स्फुरद काय, पालाश काय किंवा मायक्रोन्युट्रिएंट काय, सल्फर किती आहे आपल्या जमिनीमध्ये, झिंक किती आहे, आयर्न किती आहे, हे सगळ्या गोष्टी जर आपण माती परीक्षणाने जाणून घेतल्या तर आता युरियासारखं जर उदाहरण दिलं तर युरियाचं 300 रुपयाला एक गोणी म्हणताय तुम्ही, किती किलो आहे?
40. 40.
45 किलोची एक गोणी नत्रयुक्त खताची आहे. त्या नत्रयुक्त 300 रुपयाला एक गोणी घेतोय आपण. 300 रुपयामध्ये किती नत्र आलं आपल्या जमिनीला? 45 किलो म्हणजे युरियामध्ये किती टक्के नत्र आहे गोणीमध्ये? 46%. म्हणजे 45 किलोमध्ये किती आलं नत्र? 20-21 किलो नत्र आलं फक्त. बरोबर आहे की नाही? 20-21 किलो नत्र आपल्या पिकांना देण्यासाठी आपण 300 रुपये खर्च करतोय. या गोष्टी खूप विचार करण्यासारख्या आहेत मित्रांनो. जेव्हा बाजूचा शेतकरी टाकतो म्हणून आपण टाकू नका. आपल्या जमिनीत काय आहे उपलब्ध तो विचार करा आणि मग आपण शेतकऱ्यांनी आपल्या शेतात आपल्या कुठलं पीक लावलं आहे आणि त्या पिकाला कशाची खरंच गरज आहे का याचा विचार करा. नत्रयुक्त खतं देत असताना मी सांगतो तुम्हाला की जेव्हा आपण खतं देतो तेव्हा जमिनीत ओलावा पाहिजे. ओलावा जर नसल्या कोरड्या जमिनीत कितीही तुम्ही खतं टाकून दिली, शेवटी पिकं आहेत ते जिवंत आहेत.
जीव आहे त्यांच्यात, ते कुठून घेणार आहेत अन्न? कुठून घेणार आहेत? जमिनीतून. पाणी कुठून घेणार? जमिनीतून. अन्न जमिनीतून, मुळांवाटे घेतात. अन्न आणि पाणी मिळून ते जमिनीतून घेतात. जर पाण्याचा लवलेशच नसेल त्या जमिनीमध्ये, ओलावाच नसेल, तर तुम्ही दिलेले खतं ते वरच्यावर पडून राहतात, तसेच पडून राहतात. युरियासारखे खतं किती दिवस टिकतात तुम्ही दिल्यानंतर? 4-5 दिवस फक्त टिकतात. आणि तो जो तुम्हाला थर दिसतो तो ते दुसरे घटक असतात, पण तो युरियातला जो मेन घटक आपण ज्याच्यासाठी त्या पिकांना ते नत्र म्हणून दिलेला असतो, तो नत्र 4-5 दिवसच उपलब्ध होतो. मग नुसतंच आपण ते डोळ्यानं पाहायचं का ते हा दिसतं युरिया पडलेला. तुम्ही महिन्याभरानं बी गेले तरी युरिया पडलेलाच दिसेल. तुम्ही जर त्याला कोळपलं नाही किंवा ते मातीची हालचाल केली नाही आणि पाऊस पडलेला नसले किंवा जमिनीत ओलावा नसला तर ते पांढरा तसंच पडलेलं दिसेलच तुम्हाला महिन्याभरानं. मग ते तसं समाधान करून घ्यायचं आहे का आपल्याला? जर खरंच आपण खतं द्यायचे आहेत आपल्या पिकांना तर हे गोष्टी पण विचार करायला पाहिजे मित्रांनो. दिवसेंदिवस खर्च इतका वाढायला चालला आहे. शासन म्हणतंय की आपलं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायला पाहिजे. उत्पन्न दुप्पट म्हणजे काय? नुसतं आपण एका एकरात जर 10 क्विंटल काढू तर 20 क्विंटल काढणं म्हणजे उत्पन्न दुप्पट नाही. आलं का लक्षात? उत्पन्न दुप्पट म्हणजे तुमचा जो उत्पादन खर्च आहे तोही कमी करता आला पाहिजे. जे आपण उत्पन्न काढणार आहे त्याला योग्य बाजारभाव मिळतोय का नाही, त्याचं काही करता येईल का? डायरेक्ट बाजारात विकण्याऐवजी त्याचंही काही दुसरं बनवता येतात का उत्पादनं, यासुद्धा विचार करायला पाहिजे. उदाहरणार्थ टोमॅटो असेल, टोमॅटोचा आज भाव काय आहे तर उद्या काय? जेव्हा खूप जास्त उत्पन्न आलं तर बाहेर जातो आपण विकायला तर रुपया किलोसुद्धा आपल्या शेतकरी बांधवांकडनं घेतली जात नाही. अशी परिस्थिती येते आणि एखाद्या वेळेस 100 रुपये किलो पण जातो. तर अशा वेळेस जेव्हा उत्पन्न जेव्हा जास्त होतं तर इतर वेळेस जर तुम्ही आता केचप, टोमॅटो केचप जर बाजारात घ्यायला गेले, तुम्ही उन्हाळ्या पावसाळ्या वर्षभरात 365 दिवसात कधीही जा, एकच रेटमध्ये मिळतंय. तो रेट कधी कमी झालेला दिसतो का? उत्पन्न वाढलं शेतकऱ्याचं टोमॅटोचं आणि टोमॅटो केचपचं लगेच भाव कमी झालेला दिसतील का कधी? ते कमीच होत नाही. का? कारण ते ठेवता येतात, ड्युरेबल आहेत, ते कितीही दिवस ठेवता येतात. आपल्या शेतकरी बांधवांची तीच अडचण आहे. युरियासारखं जर खतं आपण योग्य प्रमाणात जर दिलं, युरिया जर जास्त दिलं तर लवकर खराब होतात. मग भाजीपालावर्गीय पिकं असो की फळ आपले इतर पिकं असो, युरियाचा डोस हा योग्य प्रमाणात जर दिला तर आपल्याला फायदेशीर असतो, नाहीतर उत्पादन खर्च पण वाढतो आणि त्याचे प्रॉब्लेम्स असे येतात की जास्त जर खतं दिले, युरियाचे खतं जास्त दिली, नत्रयुक्त खतं, कीड आणि रोगांना जास्त प्रमाणात बळी पडतं आपलं पीक, कीड आणि रोगांना, कारण लुसलुशीत होतंय, वाढ जास्त होते. कुठलंही पीक बाजरीच नाही, बाजरी पण तर वाढतेच, परंतु इतरही पिकांना जर तुम्ही नत्रयुक्त खतं जास्त दिली तर त्याची वाढ जास्त होते. वाढ जास्त झाली की लुसलुशीतपणा त्या पिकामध्ये येतो. लुसलुशीतपणा आला की कीड रोगांना ते आवडता घटक आहे ते खायला आणि तशा प्रमाणे ते कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे नत्रयुक्त खतं ही योग्य प्रमाणात आणि जेवढं संतुलित असतील तेवढ्याच प्रमाणात द्या. सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपल्या जमिनींमध्ये वाढायला पाहिजे. सेंद्रिय खतं वाढवा. नंतर पोटॅश आणि स्फुरद यांचंही प्रमाण योग्य प्रमाणात ठेवा. स्फुरद कशासाठी लागतंय? रोगराई होऊ नये, पिकाला भक्कमपणा यावा, स्टेम जे त्याचं खोड असतं त्याच्यात रोगराई वाढू नये आणि त्या खोडाला भक्कमपणा यावा म्हणून याचा स्फुरदसारखा घटक हे कामाला येतात. पोटॅश कशासाठी कामाला येतो शरीरात, पिकाच्या शरीरामध्ये माहिती आहे? शेवटच्या टप्प्यात पोटॅश देतात की नाही? हां, 05234, 13-045.
काय
नेमकं मग पोटॅशचं काम काय, काय करतंय?
क्वालिटी आली पाहिजे पिकाला.
पिकवतंय व ताकद वाढवते पिकाची.
ताकद वाढवतं. नेमकं करतं काय पण?
पिकाला क्वालिटी आली पाहिजे, फळाला क्वालिटी आली पाहिजे.
हां, याचं मुख्य कारण आहे की अन्न कुठं तयार होतं पिकामध्ये माहिती आहे?
क्वालिटी म्हणजे हे ते
प्रकाश संश्लेषण क्रिया करतंय. अन्न स्वतःचं अन्न तयार करतं की नाही पीक? ते कुठं तयार करतंय? पानामध्ये, बरोबर आहे की नाही? आणि आपल्याला उत्पन्न कशाचं पाहिजे? कणसाचं पाहिजे. कणसं पाहिजेत की नाही आपल्याला? उत्पन्न काय? पानं पाहिजेत की कणसं?
कणस.
पानं तर पाहिजेत पिकं आपल्या जनावरांसाठी, पण ते दुय्यम आहे. खरा घटक आपला कणीस आहे. मग त्या कणसापर्यंत, ते अन्न कणसापर्यंत नेण्याचं काम कोण करतंय? हा पोटॅश जो आहे याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. जर तुमच्या जमिनीत भरपूर प्रमाणात पोटॅश आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या जमिनी या बेसाल्ट खडकापासून बनलेल्या आहेत, त्याच्यात मोठ्या प्रमाणावर पोटॅश आहे. त्यामुळे कुठल्याही पिकांना जर पाहिलं तुम्ही तर नत्रयुक्त खतं जास्त देतो आणि पोटॅशचे कमी देतो, बरोबर आहे ना? तो पोटॅश जर ऐन टायमाला कमी पडला तर जमिनीतून वरती आणण्यासाठी खूप वेळ लागतो. अशा वेळेस काही पिकांना फवारणीच्या माध्यमातून पोटॅश शेवटच्या टप्प्यात याच्यासाठी देतो की तो पानांपासून जे अन्न तयार झालं आहे ते आपल्या कणसापर्यंत आणून सोडण्याचं काम करतं आणि त्याच्यानं आपलं उत्पन्न वाढतं, क्वालिटी वाढते. जसं जसं अन्न जास्त भेटत जाईल तस तसा तो कणसातला दाणा जो आहे तो चांगला टपोरा होईल, चांगला फुगेल, चांगलं उत्पन्न देईल, त्याला शायनिंग येईल. अशा प्रकारचं कार्य हे वेगवेगळे घटक करत असतात आणि या घटकांचा जर तुम्ही योग्य प्रमाणात वापर केला तर नक्कीच आपलं पीक जे आहे ते जोमदार येतं, चांगलं उत्पन्न देतं. येताना मी पाहिलं की एक दोन शेतं पाहिली, बाजरीची शेतं पाहिली, पण त्याच्यात जेवढं कणीस आहे त्याच्यात 20-30% सुद्धा ते कणीस आता राहिलेलं नाही, बाकी सगळं पक्ष्यांनी खाऊन ठेवलेलं आहे. तर अशा वेळेस काही त्या ज्या चमकणाऱ्या रिबीन भेटतात त्या लावा. त्याच्यानं काय होतंय, ऊन पडलं डोळ्यांना लगेच त्या चमकतात, पक्ष्यांच्या डोळ्यांवर ते हे होतंय आणि पक्षी लांब जातात. हे सुद्धा साधं साधं टेक्निक असतात. एकदा लावले रिबीन खूप मोठा खर्च येत नाही.
तो खर्च वाढला, तो खर्चाच्या मानाला जर तुमचं उत्पन्न 2-4-5% जरी वाढलं तरी तो रिबनचा खर्च काहीच नाही. अशा गोष्टीसुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे जर आपण इतर पिकांचा जरी विचार केला तर त्या पिकांच्या बाबतीत सुद्धा तसं जर प्रोटेक्शन आपण घेतलं तर नक्कीच आपण या पिकांपासून चांगलं उत्पन्न मिळवू शकतो. या बाजरी पिकामध्ये साधारणतः सोशे जे राहतात, सोशे माहिती आहेत ना, काय म्हणतात ते ससे, काय म्हणतात तुमच्याकडे ते कीड जर आपल्या याला हे लागलं की लगेच फोड येतो, ते भिंगे काय म्हणतात, सोरटच म्हणतात.
इकडे इकडे.
हां, ती एक कीड मात्र बाजरी पिकावर मोठ्या प्रमाणावर येते. त्याचे जर लिमिटमध्ये राहिलं तर काही फवारणीची गरज नाही, परंतु जर जास्त प्रमाणात आलं तर फॉलिटॉल डस्ट जे असते, मिथिल पॅराथिऑन म्हणा किंवा मग क्लोरोपायरीफॉसची जी पावडर असते ती साधारणतः हेक्टरी 10 किलो जर आपण मारली, पिकावर फवारली तर त्यांचासुद्धा बंदोबस्त आपण व्यवस्थितपणे करू शकतो. आणि अशा प्रकारे बाजरीचं पीक आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो आणि चांगलं उत्पन्न मिळेल. मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगेल की वापर करत असताना कुठलंही बाजरी असो किंवा इतर पिकं असो, आपण जेव्हा पिकं घेत असतो किंवा उत्पादन काढत असतो तेव्हा डोळे झाकून बाजूचा शेतकरी काय टाकतोय म्हणून आपण टाकू नका. खरंच गरज असेल तर अवश्य टाका, त्यापेक्षा जास्त लागत असेल तर अवश्य टाका. त्यासाठी माती परीक्षण करा आणि हे करत असताना उत्पादन खर्च आपण नक्कीच कमी करायला पाहिजे. नको त्या गोष्टींवर खर्च न करता आवश्यक गोष्टींवर मात्र अवश्य तुम्ही वापर करा, त्याच्यावर खर्च करा, पण ज्या गरजेच्या असतील त्या. अनावश्यक घटकांवरचा खर्च वाचून आपण उत्पादन खर्च कमी करूया आणि आपलं उत्पन्न वाढवूया, एवढंच मी इथं सांगेल. आणि मला आयोजकांनी बोलायला संधी दिली, तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि बाजरी किंवा मका किंवा तूरविषयी जर कुणाला काही शंका असतील, काही मका तूरबद्दलही कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकतात. आणि मी इथं सगळ्यांचा परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या माध्यमातून राष्ट्रीय अन्नधान्य कडधान्य प्रशिक्षण कार्यक्रम ही एक कार्यशाळा या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यशाळेसाठी आपणाला अगदी जमिनीच्या शास्त्रापासून ते पिकाच्या शास्त्रापर्यंत आणि बाकीच्याही सबंध गोष्टीबद्दल अतिशय सखोल आणि मोलाचं मार्गदर्शन केलं असे पंढरपूर विभागीय अधिकारी आणि पीकशास्त्रज्ञ बदाने साहेब यांनी आपणाला या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचं मी लक्ष्मीनगर शेतकऱ्यांच्या वतीनं आणि सबंध गावाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यानंतर आपल्या शेतकऱ्यांचे कुठलेही तालुका स्तरावरचे प्रश्न असतील तर ते सहज सोप्या पद्धतीनं अलीकडे आपणाला सॉल्व्ह झालेले दिसतात. असं नेतृत्व दीपाली जाधव मॅडम हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यामुळे हे आपणाला मार्गदर्शन मिळण्याची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचंही मी शेतकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो. त्याच पद्धतीनं आपल्या मंडल विभागाच्या पाटील मॅडम त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद. त्याच पद्धतीनं लक्ष्मीनगर गावाला येण्याचा न कंटाळा करणारे जाधव साहेब ते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही धन्यवाद. त्यानंतर आपल्या महूद मंडलचे रसाळे साहेब ना? हां, प्रक्षाळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद. त्याच पद्धतीनं आमच्या गावातून आता काही दिवसापूर्वीच ज्यांची बदली झाली असे नलवडे साहेब जाताना त्यांनी सांगितलं होतं, मी गेलो तर माझी नाळ तुटणार नाही, तशाच पद्धतीचे चित्र इथं दिसून आलं, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि आजचा जो हा कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं आयोजित केला आणि अत्यंत कमी वेळेत आमच्या शेतकऱ्यापर्यंत ही बातमी आम्हाला कळवली, त्याच्यामुळे आम्हाला येता आलं. अतिशय चांगल्या पद्धतीने या गावची कृषी विभागाची प्रशासकीय व्यवहार सांभाळणारे व्यवहारी साहेब, त्यांच्यामुळे ही संधी मिळाली, त्यांचंही मी शेतकऱ्यांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. आणि परत एकदा सर्वांचं, सर्व कृषी विभागाच्या टीमचं मनापासून तसं आभार मानणारच नाही, कारण आभार मानलं का कार्यक्रम संपतो. साहेबांचं मार्गदर्शन असं मिळालं की ते कायमस्वरूपी उपयोगी पडेल, म्हणून त्यांचा आभार नाही तर धन्यवादच मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.